तुका म्हणे तेथे सुखा काय उणे राहे समाधान चित्ताची या. करील ते काय नोहे महाराज परी पाहे बीज शुद्धांची.
ज्ञानी राजा
गुरु महाराज आ हा हा
अपूर्व चरित्र.
म्हणते ज्ञानदेव तुम्हायचे.
कारण त्यांना दिसत होतं ना, तसं
जी
दिसत होतं म्हटलं
हो, दिसत होतं सगळं.
ते जड भिंती कोणी काय सगळं. ते अलीकडचे लोक त्यांना त्यातलं ज्ञान नाही
जी जी
आणि व्याख्यान देण्याची सवय,
हां, ज्ञान नाही.
सखोल काय नाही. अलीकडे काय सगळं असंच आहे का? मग काही टीका करतात, काही टीका करतात म्हटलं.
अरे
बुद्धिजीवी लोकांचं काही वेगळंच असते बा, ते माझ्या बुद्धीला पटत नाही. आता
खरंय,
ज्ञानेश्वर महाराज कुठे इतके दिवसपर्यंत समाधीत राहतात काय, नसं होतं काय नसं, फार चुकीची बात आहे.
फार चुकीचे,
सिद्ध पुरुष हजार हजार वर्ष राहतात
खरंय.
जसाच्या तसा, म्हणजे लोकांचा त्याच्यावर विश्वास बसत नाही,
विश्वास बसत.
कारण त्या याच्यापर्यंत पोहोचलेले नसतात ना.
हम्म.
अनुभव घेऊन बोलणं वेगळं
अनुभव घेऊन बोलणं वेगळं, खरंय.
आणि काहीतरी ऐकून बोलणं वेगळं.
काहीतरी ऐकून मनाला वाटेल तसं बोलणं वेगळं.
काय यात काय होतं, इथे मोठी मोठी मंडळी होऊन गेली, ते अनुभव घेऊन आल्यावर बोलत होते.
पहा,
त्यात जोग महाराज अनुभव घेतला होता,
अनुभव
त्याच्यानं उगीच बोलले का ते?
उगीच अजिबात नाही बोलले, अनुभव घेऊन बोलले.
ते गुलाबराव महाराज अनुभव घेऊन बोलले.
गुलाब
पण ते काय बुद्धिजीवी लोक कोणत्याही विषयामध्ये पारंगत झालेले असतात, काही डिग्री बिग्री मिळालेली असते, डॉक्टरेटची तर कोणाकडे काय ते अनुभव काय
अनुभव नाही, स्वतः अज्ञानी.
कळायला पाहिजे ना. त्यात परंपरागत अभ्यास पाहिजे,
जी सत्य.
परंपरागत अभ्यास जसा परंपरागत तुमचा काय म्हणजे वैद्य, त्याला माहिती वेगळी असते परंपरागत.
परंपरागत अभ्यास पाहिजे. हो हो हो, परंपरा परंपरागत वैद्य.
नुसतंच परीक्षा देऊन पास झाला, माहिती कमी असते,
अनुभव नाही, माहिती नाही.
इतका फरक आहे ना. त्या अगम्य दुन्ना महाराज सांगायचं, हा अवतारच काही वेगळा आहे, हा अवतारच काय आहे.
अगं वेगळं आहे.
ते रंगनाथ महाराज म्हणाले, आज जर ज्ञानेश्वर महाराज समाधीतून उठले, ज्ञानेश्वरी लिहायला लागले, पहिले जशी लिहिली तशी जमणार नाही.
वाह पहा पहा,
इतकं ज्ञानेश्वरीचं महात्म्य सांगायचं.
किती अद्वितीय रचना आहे.
अरे म्हणजे संतच काही वेगळं झालं. काय याच्याकरता आपण समाधीचं रक्षण करणे फार महत्त्वाचं आहे.
जी बिलकुल बिलकुल
खरं ना, अलीकडे कोण्या वेळेला काय लोकांच्या मनात येईल काही सांगता येत नाही.
जी सांगतायत
पूर्वी काही लोकांनी हो पंचवीस तीस वर्षाच्या पूर्वी खरोखरच आहे का ज्ञानेश्वर महाराज समाधीला छिद्र पाडा आणि बघा त्याच्यामध्ये काय बुद्धी लोक लोक काय करते.
काय
हे वारकऱ्याने त्यांना म्हटलं तुमचा मुर्दा पाडू की काय करणार, आमचं सध्याचं स्थान
श्रद्धेचं स्थान आहे आमचं, खरं आहे.
असा ग्रंथ कुठं लिहू शकते का कोणी? बालवयात पुन्हा बरं संकटे किती,
संकट एवढी प्रतिकूल परिस्थितीमध्ये असून सुद्धा
लहानपणीच आई वडिलांनी सोडून जाणं म्हणजे साधी गोष्ट आहे का? कठीण काम आहे ना.
किती कठीण काम आहे
जावे त्याच्या वंश तेव्हा काय
तेव्हा कळेल.
कायमचा वियोग. ते काही आगळं वेगळं चरित्र आहे म्हटलं,
जी जी
तरीसुद्धा किती जरी केलं तर ज्ञानेश्वर महाराजांनी शिवी दिली का?
कठीण आहे
त्रास दिला तरी काय दिली नाही,
काय बिलकुल चित्ताचा समतोल थोडाही ढासळला नाही कधी माऊलींचा.
आहे का नाही? जीभ दाताने चावली कोणी बत्तीसे पाळली.